नमस्कार, आपल्या ना या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. वेध विधानसभेचे यस या आपल्या व्हिडिओच्या सेक्शनमध्ये आज आपण धाराशिव जिल्ह्यात पूर्वी पाच विधानसभा मतदारसंघ, मात्र दोन हजार दोन हजार आठला जे मतदारसंघाचं प परिशीलन झालं त्यात पाचच्या ऐवजी चारच विधानसभा मतदारसंघ जिल्ह्यात राहिले, एक मतदारसंघ कमी झाला आणि त्यामुळं सर्वच पक्षांच्या समोर एक डोकेदुखी निर्माण झाली. कारण पक्षासाठी काम करणाऱ्या जे उमे जे कार्यकर्ते असतात त्यातून अनेक जणांनी पक्षासाठी चांगलं काम केलं आणि त्या प्रत्येक प्रत्येक चांगलं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपणासच पक्षानं विधानसभेची तरी किमान उमेदवारी द्यावी ही त्याच्यात अपेक्षा निर्माण झाली आणि त्यांची अपेक्षाही चुकीची नव्हती. पण मग पाचच्या ऐवजी चार मतदारसंघ झाल्यामुळं कुठल्या कार्यकर्त्याला कुठून कशी आणि कधी उमेदवारी द्यायची हा पेच सर्वच पक्षांसमोर गेल्या दोन हजार नऊच्या विधानसभा सभा मतदारसंघापासून आता उद्या होणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा सभा मतदारसंघापर्यंत कायमच राह राहिली आहे आणि राहत आहे. पूर्वी जिल्ह्यात भूमपरांडा, कळंब, धाराशिव, तुळजापूर, उमरगा असे पाच मतदारसंघ होते. आता कळंब भूम परांडा भूम वाशी, धाराशिव कळंब, तुळ तुळजापूर, उमरगा लोहारा असे चारच मतदारसंघ आहेत. आणि या चारपैकी उमरगा लोहारा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, तर इतर तीन मतदारसंघ हे खुले आहेत. आणि मग यामुळं सर्वच पक्षांसमोर हा गुंता, कुणाला कुठून कशी कधी आणि केव्हा उमेदवारी द्यायची हा कायमच आहे. यामुळं प्रत्येक पक्षात नाराज असणाऱ्याची संख्या पण दर निवडणुकीत मोठी असते. त्यामुळं दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीसच्या ज्या तीन विधानसभा निवडणुका झाल्या त्या तिन्ही विधानसभा निवडणुकामध्ये जिल्ह्यातील या तीन खुल्या मतदारसंघात अनेकांनी बंडखोरी करून आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, पण बंडखोरी करणाऱ्या कोणालाही या तीन मतदारसंघातून यश प्राप्त झालं असं दिसून आलेलं नाही. अपवाद उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघाचा हा जरी अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ असला तरी इथंही इच्छुकांची एवढी गर्दी असते की गेल्या तीन निवडणुकात पंधराच्या खाली उमेदवारांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली नाही असं घडलेलं नाही. त्यामुळं आता दोन हजार चोवीसच्या येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत किती इच्छुक प्रत्येक पक्षाचे आहेत, मग महायुती आणि महाआघाडीत कुठला मतदारसंघ कोणाला सुटणार, मग त्यातून कोणाला उमेदवारी द्यायची, ही डोकेदुखी पक्षासमोर, त्या आघाड्या आणि युतीसमोर कायमच राहणार आहे. आता त्यात अजून एक पोटभेद आहे आणि तो असा की आम्ही जुने जाणते पक्ष रुजवण्यात, पक्ष वाढवण्यात आमच्या हाडाची काडं केली, रक्त जाळलं असं म्हणणारे कार्यकर्ते आणि ऐनवेळी पक्षात प्रवेश देऊन त्यांना पदं वगैरे देणारे देणारा पक्ष पक्षश्रेष्ठी हा तिढा कायमच राहील. या तिढ्याचा सगळ्यात जास्त महायुतीला तोटा होईल तो तुळजापूर विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर उमरगा लोहारा मतदारसंघ आणि तिसरा क्रमांक लागेल तो धाराशिव कळंब मतदारसंघ. या याची कारणं पण आहे. दोन हजार चौदा नंतर घाऊकपणे पक्षांतर सुरू झालं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जिल्ह्यात सर्वात ताकदवान समजला जाणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कर्ते धर्ते असलेल्या डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे पुत्र, जे की दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक धाराशिव कळंब मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जिंकले होते आणि त्यांना ते मन कुठल्याही सभागृहाचे प्रतिनिधी नसतानाही राष्ट्रवादीनं त्यांना राज्यमंत्रीपद दिलं होतं. त्यांनीही ऐनवेळी भाजपत प्रवेश केला. मग त्यावेळी शिवसेना भाजप युती होती. शिवसेना धाराशिव कळंब मतदारसंघातून निवडणूक लढवणार होती, त्यामुळं नाईलाज असतो भाजपला राणा जगजितसिंह पाटील यांच्या यांना तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी लागली आणि त्यांनी एन केन प्रकारे या मतदारसंघातून निवडणूक ही जिंकली. मात्र दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर जो गुण जी युती की आघाडीचं सरकार येणार यात जो हे झाला आणि त्यात शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भाजप बरोबरची आपले संबंध तोडले आणि मग त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना यांची संगत धरत महाविकास आघाडी काढली आणि ते त्यावेळी मुख्यमंत्री झाले आणि साहजिकच त्यामुळं राणा जगजितसिंह पाटील यांचा हिरमोड झाला. पण एकंदरीत त्यांचा राजकीय पेंड, त्यांचं असलेलं वागणं बोलणं यामुळं भारतीय जनता पक्षातील जी जु जुने ज्यांनी हा पक्ष जिल्ह्यात रुजावा यासाठी प्रयत्न केले हे त्यांच्यावर नाराज आहेत. ते कालही नाराज होते, आजही आहेत आणि उद्याही असतील, एवढं मात्र नक्की. त्यामुळंच आपल्या आजारपणात पणातून नीटनेटके झाल्यानंतर भाजपचे नेते माजी विधान परिषद सदस्य सुरजित सिंह ठाकूर हे गेल्या एक दीड महिन्यापूर्वीपासून जेव्हा सक्रिय झाले त्यांनी पहिला हल्ला राणा जगजितसिंह पाटील यांच्यावरच केला हे सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळं येऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मग महायुतीकड चार मतदारसंघापैकी कोणते मतदारसंघ राहतील आणि महाविकास आघाडीत पण तसंच चित्र असणार आहे. अगदी काल परवापर्यंत भाजप अगदीच गुन्ह्यागोविंदानं संसार करणारे सुधीर पाटील यांनीही भाजपचा त्याग करून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला आहे. तो धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदे आपल्याला उमेदवारी देतील हे डोळ्यासमोर ठेवून, पण ते शक्य होईल का, होणार की नाही, त्यातच मग मध्येच एक पिल्लू आलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू म्हणून समजले जाणारे योगेश केदार, जे की मूळ तुळजापूर तालुक्यातील रहिवासी आहेत, त्यांनाही विधानसभा निवडणुकी निवडणूक लढवण्याची स्वप्न दिवस रात्र पडत असतात. त्यांच्यासाठी मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे धाराशिव कळंब मतदारसंघ भाजपकडे देतील आणि तुळजापूर विधानसभा मतदारसंघ शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडे ठेवतील अशी एक चर्चा चालू आहे. आणि समजा तसं झालं तर धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातून भाजप म्हणजे महायुतीतील भाजपचे उमेदवार म्हणून शंभर टक्के राणा जगजितसिंह पाटीलच हे निवडणूक लढवतील आणि मग तुळजापूर लोकसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदे हे योगेश केदार यांना उमेदवारी देऊन त्यांना उतरतील, असं चित्र राहील असं मला वाटतं. मग इकडं धाराशिव कळंब मतदारसंघात भाजप जर असं घडलं तर भाजपचे उमेदवार म्हणून राणा जगजितसिंह पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान आमदार <clears throat> Kailas घाडगे पाटील, बंडखोरी करणारे चार पाच जण, असा इथंही होईल. तर तिकडं हा मतदारसंघ आपणाला मिळणार नाही. गेल्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं हा मतदारसंघ लढवला होता. लढवला असला, बंडखोरी करून त्यांच्या अशोक जगदाळेंनी जरी तुळजापूर विधानसभा मतदारसंघ लढवला असला तरी तिथं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीतून त्या मतदारसंघातून सलग चार निवडणुका जिंकणारे राज्याचे कॅबिनेट मंत्री असणारे मधुकर चव्हाण हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून लढले होते आणि पर त्यांना त्यांचा पराभव राणा जगजितसिंह पाटील यांनी केला होता. अशीच परिस्थिती आता भूम परांडा वाशी मतदारसंघात असणार आहे. सलग पाच निवड विधानसभा निवडणुका जिंकलेले राहुल मो मोटे यांचा गेल्या निवडणुकीत प्राध्यापक तानाजी सावंत यांनी शिवसेना उमेदवार म्हणून पराभव केला होता. आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भूम परांडा वाशी या विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक असं एक्क्याऐंशी हजाराचं मताधिक्य महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांना इथून मिळालेलं आहे. त्यामुळं मग इथं दावेदारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे केली जात आहे.
शिवसेनेकडून माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील हे इच्छुक आहेत, पण राष्ट्रवादीत मात्र ट्विस्ट निर्माण झाला. सलग चार निवडणुका जिंकलेले आणि चार ते पाच निवडणुका जिंकलेले राहुल मोटे यांच्याबरोबर आता प्रताप भैया पाटील यांनी मतदारसंघात संपर्क सुरुवात केली असून तेही या मतदारसंघातून इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं मग राहुल मोटे की प्रताप पाटील हा पेच शरदचंद्रजी पवार यांच्या समोर असणार आहे. मग ऐनवेळी त्या तिथं काय घडतं ही निवडणूक जाहीर झाल्यानंतरच आपल्याला कळेल. तीच अवस्था उमरगा लोहारामध्ये पण आहे. इथं गेल्या निवडणुकीत विजयी झालेले शिवसेनेचे ज्ञानराज चौगुले यांनी शिवसेनेत फूट पडताना एकनाथ शिंदेचा हात धरला आणि ते त्यांच्याबरोबर गेले. त्यामुळं इथल्या मूळ शिवसैनिकात त्यांच्याबद्दल प्रचंड असा रोष आहे. मग इथून ही जागा महाविकास आघाडीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला ते मागतील आणि ती सोडलीही जाईल. मग उमेदवार कोण असणार? तर या राखीव मतदारसंघातून पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून पाच ते सहा जण उमेदवारी मागत आहेत. तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून विद्यमान आमदारच त्यांनाच उमेदवारी दिली जाईल. मात्र येथून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षानेही उमेदवारीचा दावा केला आहे आणि त्यांच्या दाव्यानुसार या मतदारसंघातून ते दिग्विजय शिंदे यांच्या उमेदवारीसाठी आग्रही राहणार आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे राज्य उपाध्यक्ष असलेले प्राध्यापक सुरेश दाजी बिराजदार आणि विद्यमान कॅबिनेट मंत्री उदगीरचे संजय बनसोडे हे दिग्विजय शिंदेसाठी आपलं बळ वापरतील हे तेवढंच निश्चित. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.